शिवसेना नेते अशोक धोडींचा दृश्यम स्टाईल मर्डर कार थेट खदानीत पालघरच्या नेत्याबाबत गुजरातमध्ये काय घडलं पालघर जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते अशोक धोडी यांची हत्या करण्यात आली आहे अशोक धोडी हे सोमवारी दिनांक वीस जानेवारीपासून बेपत्ता होते अशोक धोडी यांच्या अपहरणामुळे राज्यभरात खळबळ उडाली होती पोलिसांकडून त्यांचा सातत्यानं शोध घेतला जात होता आता या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे आणि गेल्या बारा दिवसांपासून बेपत्ता असलेल्या अशोक धोडी यांचा मृतदेह आढळला आहे त्यांच्या गाडीच्या टिक्कीत त्यांचा मृतदेह आढळून आलेला आहे पालघर जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते अशोक धोडी यांची हत्या करण्यात आली आहे अशोक धोडी हे सोमवारी वी वीस जानेवारीपासून बेपत्ता होते अशोक धोडी यांच्या अपहरणामुळे राज्यभरात खळबळ उडाली होती आणि पोलिसांकडून त्यांचा सातत्यानं शोध घेतला जात होता आता या प्रकरणी अशोक धोडी यांचा मृतदेह आढळला आहे त्यांच्या गाडीच्या डिक्कीत त्यांचा मृतदेह आढळून आला आहे वीस तारखेपासून बेपत्ता असणारे अशोक धोडी यांच्या बाबतीतला तपास हा चालू होता आमचे साधारणतः आठ पथकर स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये तपास करत होते तांत्रिक तपासाच्या आधारावर आणि जे चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत ते प्रत्यक्ष दर्शी त्या ठिकाणी होते त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होते आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारावर भिलाडमध्ये एका स्टोन कॅरीमधून चाळीस पंचेचाळीस फूट पाण्यामधून हे वाहन काढलेलं आहे त्या वाहनामध्येच डिकीमध्ये ती डेड बॉडी होती ती आता त्या संदर्भात पुढील तपासामध्ये सुरू आहे आणि यामध्ये चार आरोपी अटक आहेत बाकीचे तीन आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत ते अद्याप फरावर आहेत तपासामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात त्या अनुषंगाने पुढचा तपास सुरू आहे अटक आरोपी आहेत त्यांच्याकडून या बाबतीतली काही माहिती मिळाली काही तांत्रिक पुराव्याच्या आधारावर काही माहिती मिळाली या दोन्हीच्या कॉम्बिनेशन मध्ये स्पॉट फिक्स करणं अत्यंत आवश्यक होतं कारण व्हेकल हे तिथून गायब होतं व्हेकल काय होता साधारणतः मिशिंगची तक्रार त्यांनी दिलेली होती याच्यामध्ये त्यांचे वडील मिशिंग आहेत अशा स्वरूपाची तक्रार होती त्यानंतर आम्ही अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली आणि याच्यामध्ये अपहरण दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थाने या यामध्ये वेगवेगळ्या पैलूवर अभ्यास केला गेला आणि याच्यामध्ये जे त्यांचे दुश्मन होते त्यांच्या शक्यता होती याच्या बाबतीतली नावं समोर आली त्यांच्या बाबतीत जे तांत्रिक पुरावे होते याच्यावर तपास केला गेला आणि त्याच्या आधारावर काही लोकांना अटक केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांना अटक केल्यानंतर या तपासाला दि खरी चालना मिळाली आणि त्याच्या आधारावर आत्तापर्यंत तपास सुरू आहे पुढील शेवटच्या टप्प्यातला तपास आता राहिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आमचे पथक सध्या लावण्यात आलेले आहेत अपहरण आणि तो अपहरण करण्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो सक्का भाव आहे जो मयत आहे त्यांचे सक्के भाव आहेत त्यांचे घरगुती वाद पण होते त्यांचे वादाचे वेगवेगळे कांगोरे आहेत परंतु आरोपी अटक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या तपासामध्ये नक्की कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे हे संपूर्ण कट आखावा लागला याविषयी माहिती मिळू शकते रिपोर्ट एसबीएन मराठी पालघर